वडजल गावात मध्यरात्री चोरट्यांनी धाडसी चोरी करत व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. मायणी म्हसवड रस्त्यावरील मुख्य चौकात असलेले कावेरी कलेक्शन हे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून दुकानात प्रवेश केला. त्यानंतर दुकानातील कपडे आणि इतर मौल्यवान मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. चोरी इतकी सफाईदार पद्धतीने करण्यात आली की सकाळपर्यंत कोणालाही याची कल्पना आली नाही. दरम्यान सकाळी दुकान उघडण्यासाठी आलेले दुकान मालक अमोल शिंदे यांना दुकानाचे शटर उचकटलेले दिसून आले. दुकानात प्रवेश केल्यानंतर आतील दृश्य पाहून त्यांना चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर त्यांनी तात्काळ गावातील पोलीस पाटील यांना घटनेची माहिती दिली. पोलीस पाटील वडजल यांनी घटनास्थळी भेट देऊन दुकानातील सामानाचे वरकरणी निरीक्षण केले. प्राथमिक अंदाजानुसार दुकानातून सुमारे 4 ते 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे समोर आले आहे. या घटनेनंतर दुकान मालक अमोल शिंदे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याकडे धाव घेत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून परिसरातील CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली जाण्याची शक्यता आहे. या चोरीच्या घटनेमुळे वडजल परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. चोरट्यांचा छडा लावून त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी अपेक्षा आता नागरिक आणि व्यापारी व्यक्त करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.